आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कर्ले गावात नवरात्र उत्सवात प्रभू हनुमंतरायांचे वानर रूपात प्रथम भोजन, गावभर भक्तीचं वातावरण. गाव एकसंघतेनं साजरा होणारा नवरात्र उत्सव यंदाही मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कर्ले गावातील श्री गणराया मित्रमंडळ तसेच महिला मंडळ, तरुण मंडळ व ग्रामस्थांच्या सहभागातून 9 दिवस चालणाऱ्या या उत्सवात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. या 9 दिवसांच्या उत्सवात महिलांनी गरबा व विविध खेळांचं आयोजन केले. आठव्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. विशेष म्हणजे यावर्षी प्रथम भोजनाचा मान प्रभू हनुमंतराय यांनी वानर रूप धारण करून घेतल्याचं ग्रामस्थांमध्ये भावनिक चर्चा झाली. त्यानंतर सर्व ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. उत्सवाच्या अखेरच्या दिवशी श्री गणराया मित्रमंडळतर्फे ढोल ताशा बँडच्या गजरात आई दुर्गा मातेची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गावातील तरुण मंडळ, महिला मंडळ व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्सवाची सांगता भक्तिमय व शांततेत करण्यात आली. प्रतिनिधी पंकज पाटील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.